आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619. संगमनेर शहरातील विद्रुपीकरणाविरोधात आज आमदार सत्यजित तांबे यांनी एक आदर्श पाऊल उचलत स्वतःचेच अवैध फ्लेक्स उतरवलेत. केवळ शब्दांनी नाही तर कृतीतून उदाहरण घालून देत त्यांनी संगमनेर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना आणि अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संपूर्ण शहरातील अवैध फ्लेक्स, कमानी, झेंडे आणि पोस्टर तात्काळ हटवण्याची मागणी केली आहे. त्यांनी या निवेदनात असं म्हटलंय की मी सत्यजित तांबे आज आमदार आणि राजकीय कार्यकर्ता म्हणून नाही तर एक संगमनेरकर म्हणून आपल्यासोबत हा संवाद साधतोय. खरं तर या तक्रारीतील एक दोषी मी देखील आहे. मात्र आजकाल राजकीय स्पर्धेत नाईलाजानं आवडत नसतानाही आम्हाला उतरावं लागतं. संगमनेर हे केवळ एक शहर नाही तर ते आपली संस्कृती आहे, आपली ओळख आहे आणि गुण्यागोविंदानं नांदणाऱ्या जनतेचं घर आहे. 1991मध्ये माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे यांनी नगराध्यक्ष म्हणून या शहराचं नेतृत्व केलं. या शहरात शांतता निर्माण करण्यात आणि संगमनेरला आधुनिक शहर बनवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. माझी आई दुर्गा तांबे यांनी या शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरला शुद्ध पाण्याची सोय उपलब्ध करून दिली. शहरातल्या व्यापाराला प्रोत्साहन दिलं. बारकाईनं लक्ष घालून शहरातून जाणारा मुख्य रस्ता हा चौपदरीकरण करून पूर्ण करून घेतला. हा रस्ता ही संगमनेर शहराची ओळख झाली आहे. त्यामुळे या शहरातील अनेक छोट्या मोठ्या गोष्टींचा मी साक्षीदार आहे आणि यातूनच या शहरावर प्रेम करणाऱ्या माझ्यासारख्या प्रत्येक नागरिकाच्या मनात सध्या एक अस्वस्थता आहे. आपल्या शहराचं रूप बेशिस्त फ्लेक्सच्या गर्दीमध्ये हरवत चाललंय. गेली काही दिवसांपासून आपल्या लाडक्या संगमनेर शहरावर आणि तालुक्यात अवैध फ्लेक्सचा सुळसुळाट झालाय. मी कुणाला दोष देत नाही, मात्र राजकीय जीवनातील या स्पर्धेमध्ये नाईलाजानं आम्हालाही उतरावं लागतं. मोठमोठे फ्लेक्स लावावे लागतात, झेंडे लावावे लागतात. ते करताना आनंद होत नाही, उलट वेदनाच होतात. यामुळे मी स्वतःपासून सुरुवात करतोय. माझे जेवढे अवैध फ्लेक्स शहरामध्ये असतील ते मी स्वतः तात्काळ काढतोय. तरी एखादा दुसरा राहिलाच तर तुम्ही प्रशासनानं तो बिनधास्तपणे काढून टाकावा, मला आनंदच होईल. तसेच माझी आपल्याला विनम्र सूचना आहे की प्रशासनानं तातडीनं फ्लेक्स, झेंडे आणि पोस्टर लावण्यासाठी योग्य जागा निश्चित करून द्याव्यात. परवानगीशिवाय तसेच या निश्चित केलेल्या जागांव्यतिरिक्त इतर कुठेही फ्लेक्स लावण्यास सक्त मनाई करा, अशा आशयाचं निवेदन आमदार सत्यजित तांबे यांनी मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना दिलंय.
आमदार सत्यजित तांबे यांनी निवेदन दिल्यावर लगेचच त्यांच्या कार्यकर्त्यांनी लावलेले बसस्थानक आणि शहरातील मुख्य रस्त्यांवरील फ्लेक्स काढण्यास सुरुवात केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.